Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आता सध्या ह्या भागामध्ये कांद्याची एवढी बिकट अवस्था आहे की करप्या, खालनं कांद्याला कुजणं किंवा मर येणं, तर आपण
आपल्याला हे निमकरंज हे दिल्यामुळं, फवारल्यामुळं आपल्या कांद्याला म्हणजे पीळ मारणं असलं एवढं म्हणजे जास्त प्रमाणात करप्या बी नाही.
कांद्याला निमकरंज आणि घटमुट निमची फवारणी जेवढ्या शेतकऱ्यांना दिली आहे तेवढ्या शेतकऱ्यांचा कांद्याला कोणत्याही प्रकारचा रोग जरी आलेला असला तरी ती पूर्णपणे आटोक्यात आलेला आहे आतापर्यंत सगळा पूर्ण. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech कंपनीचा प्रतिनिधी रोहिता जगताप. तर मी आलेलो आहे हिंद एंटरप्राइजेस धोत्रे यांच्या माध्यमातून समाधान गरड यांच्या शेतामध्ये, वांगे गावामध्ये, सोलापूर जिल्हा. तर आपण सर्वात प्रथम शेतकऱ्याची ओळख करून घेऊया आणि विचारूया आपण कांद्याची. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमची ओळख करून द्या आधी आमच्या शेतकरी मित्रांना.
नमस्कार. माझं नाव समाधान बटू गरड, राहणार वांगी. माझा 1 एकराचा प्लॉट आहे कांद्याचा. याला आता 3 महिने पूर्ण झालेत कंप्लीट.
तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या ह्या भागामध्ये कांद्याची एवढी बिकट अवस्था आहे की करप्या, खालनं कांद्याला कुजणं किंवा मर येणं, एवढं भयंकर वातावरणात सुद्धा ह्या कांद्याची साईज अशा प्रकारे झाली आहे. तर यासाठी आपण यांना ज्ञानशक्ती पहिला डोस दिला आहे, बायोसमृद्ध दिला आहे, मायक्रोटन रामा गोल्ड आणि निमकरंज याची फवारणीसुद्धा दिली आहे यांना. तर या भागामध्ये तुमच्या कांद्याव्यतिरिक्त बाकीच्या लोकांची काय कंडिशन आहे कांद्याची?
कांद्याची कंडिशन आता भरपूर बेकार, म्हणजे करप्या भरपूर आहे. करप्या, पीळ मारणे, बहुत म्हणजे बेकार परिस्थिती झालेली.
तर
आपल्याला हे निमकरंज हे दिल्यामुळं, फवारल्यामुळं आपल्या कांद्याला म्हणजे पीळ मारणं असलं एवढं म्हणजे जास्त प्रमाणात करप्या बी नाही.
तर आपण या भागामध्ये या 2-3 दिवसांमागं तर कांद्याला निमकरंज आणि घटमुट निमची फवारणी जेवढ्या शेतकऱ्यांना दिली आहे तेवढ्या शेतकऱ्यांचा कांद्याला कोणत्याही प्रकारचा रोग जरी आलेला असला तरी ती पूर्णपणे आटोक्यात आलेला आहे आतापर्यंत सगळा पूर्ण. त्यांचा प्लॉट कोणताही फेल गेला नाही, त्यांचे पात उलटे सरळ झाले आहे. त्यामुळे औषधाची ह्या 2-3 दिवसात मागणीसुद्धा वाढलेली आहे भरपूर. तर या कांद्याला आपण आता सध्या 3 महिने झाले, अजून ह्याला फुगवणीसाठी कोणतंही औषध दिलेलं नाही. तर या कांद्याला आता पुन्हा डोस असेल आपला बायोसृष्टी आणि सायझर. तर भेटू आपण पुढच्या भागात. धन्यवाद.
धन्यवाद.